नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी तुम्हाला याच्या अगोदरचा जो क्लास होता ना, याच्यामध्ये मी हे कमळ शिकवलं आहे तुम्हाला आणि खूप साऱ्या ताईंनी हे कमळ बनवलं आहे. खूप म्हणजे मला फोटो पण टाकलेत, खूप सुंदर सुंदर असे कमळ बनवलेले आहेत. ठीक आहे, तर आता आपण कमळाचं इथे पानं शिकलो, त्यानंतर कमळ पण बघितलं आहे. अजून कमळामध्ये खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत. ठीक आहे, परंतु आता पान शिकलो, कमळ शिकलो, इथे काय राहिलं आहे आपलं पाकळी, सॉरी कळी. ठीक आहे, आता बघा आपण जर बॅक पार्टचं हे केलं डिझाईन, त्याच्यामध्ये पानं, फुलं आणि कळी हे तिन्हींचा पण समावेश असतो. तर मग आता इथे तुम्हाला ब्लाऊज जर बनवायचं असेल तर पान आणि फूल तर कळालं, परंतु कळी नाही कळाली तर मग तुम्ही कसं ड्रॉ करणार ना. ठीक आहे, त्यामुळे आज मी इथे कळी घेतलेली आहे आणि इथे असा कळीचा आकार मी टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर इथे बघा अशा प्रकारे जसं आपल्या कळीला पाकळ्या असतात ना, तर असं. ठीक आहे, आणि ही एक कळी, अजून एक कळीचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे, तो इथे इकडच्या साईडने आखून घेते. ठीक आहे, थोडा वेगवेगळा, आता हिचा पण आकार वेगळा आणि हिचा पण वेगळा. हे बघा, दोन्ही पण कळ्यांचा आकार वेगवेगळा आहे. तर याला ड्रॉ कसं करायचं आपण ते बघूयात. तर त्या अगोदर कुणाला जर आपले रंगोली मॅटचे क्लासेस करायचे असतील तर 28 तारखेपासनं आपले क्लास चालू होणार आहे. ज्यांना कुणाला ॲडमिशन घ्यायचे आहेत लवकरात लवकर घ्यायचे आहेत, कारण खूप कमी सीट राहिलेले आहे. कारण मग आता 4-5 दिवसापासून त्याचे ॲडमिशन चालू आहे, तर त्यामुळे खूप कमी सीट राहिलेले आहेत. तर तुम्हालाही करायचं असेल रंगोली मॅटचा, तर बघा श्रावण चालू झाला आहे, खूप सारे आपली सणांची धावपळ रेलचेल चालू झालेली आहे. आणि सणांमध्ये काय होतं ना, आता ज्या वर्किंग वुमन आहे त्यांचं तर रांगोळी काढून होतच नाही, तर तुम्ही अशा रंगोली मॅट जर टाकल्या तर अतिशय सोपं होईल, म्हणजे तुम्हाला रांगोळी काढण्याचा वेळ वाचतो. तर हे बघा, अशा पद्धतीने हे रंगोली मॅट असते. तर तुम्हाला हे जर ऑर्डर करायचे असतील तर हे ऑर्डर तुम्हाला मिळेल आणि आपले जे ऑर्डर आहे ना तर 4-5 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल. ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे तर नक्की ऑर्डर करा. तर अशा प्रकारे या रंगोली मॅट आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. तर बघा आता ही आपली आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल परंतु याचे व्हिडिओ टाकलेले आहेत. ही उंबरठा पट्टी आहे, उंबरठ्यामध्ये जी आपण रांगोळी काढतो ना, तर रांगोळी न काढता अशा प्रकारे तुम्ही हे ठेवू शकता, म्हणजे तुमचा वेळ वाचेल. फक्त तुम्हाला ठेवायचं आहे आणि उचलून घ्यायचं. त्याचबरोबर हे वॉशेबल आहे, तुम्ही धुवू पण शकता, कशाही प्रकारे हे यूज करू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर अजून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही पावलांची रांगोळी आहे. त्यानंतर हे आपलं समईचं आसन आहे, याच्यावरती समई ठेवायची आणि नंतर पेटवायची. आता गणपतीमध्ये आपण समया पेटवतो, तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने दोन जर ठेवलं आणि याच्यावर समई पेटवली तर खूप छान असं, म्हणजे तुम्हाला रोज रांगोळी पण काढायची गरज नाही आणि समई उचलायची पण गरज नाही, डायरेक्ट अशा प्रकारे हे ठेवायचं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे यूज करू शकता. त्यानंतर हे एक स्वस्तिक आहे आणि याच्यात वेगवेगळे पण प्रकार आहेत. ठीक आहे, हे अशा प्रकारे दोन्ही बाजूने दोन स्वस्तिक ठेवायचे. हे एक छोटं आहे, छोटं दिवा असतो ना त्यासाठीचं हे आसन आहे. त्यानंतर हे एक स्वस्तिक आहे, हे बघा, हे पण वेगळं आहे. तर याला बॉर्डर पण वेगळी करून मिळते. त्यानंतर अशा प्रकारे फ्लावर्स डिझाईन आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही दारामध्ये टाकू शकता, रांगोळी म्हणून ठेवू शकता एका कोपऱ्यामध्ये. तर अशा अजून खूप सारे वेगवेगळे डिझाईन आहे, परंतु आपल्या मेन पॉईंट तो नाही आहे. आपल्याला काय बघायचं इथे फेब्रिक पेंटिंग, फक्त ते एक तुम्हाला कळावं यासाठी मी ते तुम्हाला दाखवले. ठीक आहे, त्याचबरोबर रंगोली मॅटचे तुम्हाला जर ट्रेसिंग पेपर हवे असतील, म्हणजे डिझाईन ट्रेस पेपर ट्रेस करून, तर तसे पण अवेलेबल आहे. ठीक आहे, तर इथे मी पाकळ्या काढून घेतल्यात. आता आपल्याला घ्यायचं आहे पिंक कलर. ठीक आहे, आणि व्हाईट कलर. व्हाईट कलर आणि इतर कलरपेक्षा ना व्हाईट कलरचा खूप जास्त यूज होतो, हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे. ठीक आहे, एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ब्रश घ्यायचा आहे. ब्रश वॉश करून व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. मी बऱ्याचदा सांगत असते तुम्हाला, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. जेव्हा आपण ब्रश पाण्यामध्ये बुडून घेतो तर तो पुसून पण घ्यायचा आहे. ठीक आहे, आता बऱ्याच ताई विचारतात मला की हे फेब्रिक पेंटिंग जे करतो तर याचा कलर जातो का, तर याचा कलर जात नाही. ठीक आहे, परंतु तरी पण आपण जपून वापरायचा, जास्त काही असं त्याला घासघीस करायची नाही. तर आता बघा, इथे मी इथेच डायरेक्ट कसं बनवायचं ना ते करून दाखवते. अशा पद्धतीने आणि प्लेन करायचं. मी नेहमी सांगते तुम्हाला, कलर जो आहे ना तो प्लेन करून घ्यायचा आहे, म्हणजे फिनिशिंग दिसतं. आणि हे जे फॅब्रिक कलर आहेत ना हे खूप प्लेन असतात. ठीक आहे, हे झालं. त्यानंतर इथे पण परत आपल्याला कलर घ्यायचा आहे, परत थोडासा.
ठीक आहे, ओके. थोडासा कलर घेतला आहे आणि आता याच्यात थोडासा व्हाईट कलर यूज करायचा आहे आपल्याला. हे बघा, अजून थोडासा घेते मी. तर आता बघा इथे काय आपल्याला काय चेंजेस करायचे या पाकळीमध्ये. इथनं खाली आपल्याला जो आपण बनवला आहे ना फेंट पिंक, लाईट पिंक, तो देऊन घ्यायचा आहे. बघा कशी दिसती पाकळी. आणि फक्त हे पेनाचं जे मार्क आहे ना ते दिसतंय तुम्हाला, तर हे तुम्हाला व्हाईट पेन्सिलने बनवायचं, हे मी तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे. पेनाने बनवू नका, हे तुम्हाला दिसावं यासाठी मी पेनाचा यूज करते, पण तुम्हाला पेनाचा यूज करायचा नाही आहे. अजून जर आपल्याला डार्क वाटत असेल तर अजून व्हाईट कलर घ्यायचा आणि त्यावरती असं फिरवून घ्यायचा, पूर्णपणे प्लेन करून घ्यायचे. बघा किती छान अशी पाकळी दिसते. ठीक आहे, आता ब्रश मी परत वॉश करून घेते. वॉश करून झाल्यानंतर आता आपल्याला याला द्यायची आहे बॉर्डर. ठीक आहे, बॉर्डरसाठी आता छोटा ब्रश यूज केला तर चांगलीच गोष्ट आहे, कारण बॉर्डर व्यवस्थित बसते त्यामुळे. आणि याला बॉर्डर द्यायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण डार्क कलर यूज केलेला आहे. अशा पद्धतीने बघा दिसते ना सुंदर. ठीक आहे, आता इकडची पण पाकळी आपण लगेच बनवून घेऊया, नंतर ग्रीन कलरमध्ये ब्रश हे करूयात, कारण परत परत वॉश करायचा आणि त्याच्यामुळे. तर आता इथे आपल्याला हा जो पिंक कलर आहे ना तोच घ्यायचा आहे. ठीक आहे, ब्रश पण तोच घेतला आहे मी. थोडासा व्हाईट कलर घ्यायचा आहे याच्यात, थोडासाच घ्यायचा आहे व्हाईट कलर. इथे याच्यावरती अगोदर हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मिक्स झाला की त्यानंतर व्यवस्थित अगोदर साईडने असं ओढून घ्यायचं आहे, बॉर्डर याच्या कंप्लीट करून घ्यायच्यात.
ठीक आहे, हे कळालं. हे बघा अशा पद्धतीने. अजून जर आपल्याला डार्क वाटत असेल तर अजून व्हाईट कलर घ्यायचा, असं फिरवायचा आणि हा खाली घ्यायचा आहे. आता याच्यावरचं जर संपला असेल तर अजून थोडा पिंक घेऊन ॲड करायचा इथे आणि थोडासा व्हाईट ॲड करायचा आहे. झाला मिक्स कलर. अशा पद्धतीने आणि परत असं प्लेन पूर्ण व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, ओके. आता हे झालं आपलं की याला छान अशी बॉर्डर बनवून घ्यायची. छोटा ब्रश घेतला आहे मी बॉर्डर बनवण्यासाठी, परंतु बॉर्डर बनवण्यासाठी एक गोष्ट आपल्याला करायची आहे बघा. आता याचा जो टोक आहे ना तो मला थोडासा असा व्हाईट कलरमध्ये करायचा आहे. बघा दिसतंय ना, खूप छान असं याचा टोक व्हाईट कलरमध्ये झाला आहे. परंतु आता ब्रश वॉश करून घेते आणि हे थोडंसं सुकलं तर चांगलीच गोष्ट आहे. जी पाकळी आहे ना ही सुकवून त्यानंतर वरती व्हाईट कलर यूज केला तर चांगलीच गोष्ट आहे. कारण काय होतं ना, हा ओला असताना आपण व्हाईट कलर लावतो ना तर तो खालचा जो पिंक कलर आहे याच्यामध्ये मिक्स होतो. आता घ्यायचं आहे आपल्याला येलो कलर. आणि येलो कलरमध्ये थोडासा आपला ब्रश जो आहे ना तो बुडवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा. आता हा पण ब्रश मी वॉश करून घेणार आहे परत. आणि आता तुम्हाला व्हाईट कलरचं दाखवते मी.
बघा अशा पद्धतीने. आणि आता याच्यावरती आपल्याला जो आपला पिंक कलर आहे ना त्याची बॉर्डर देऊन घ्यायची. अशा पद्धतीने. बघा कशी दिसते पाकळी. आता आपलं छोटा ब्रशचं काम झालेलं आहे. परत आपल्याला मोठा ब्रश यूज करायचा आहे आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला. आता हे कलर आपण ठेवून देऊयात, कारण सुकतील ते विनाकारण. इथे आपल्याला यूज करायचा आहे ग्रीन कलर. आता ग्रीन कलरचा आपल्याला याला दांडा बनवायचा आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने इकडनं थोडंसं असं घ्यायचं आहे तिरकं आणि इकडनं पण थोडंसं तिरकं आणि अशा प्रकारे आपल्याला हा दांडा बनवायचा. बघा किती सुंदर अशी कळी दिसायली. ठीक आहे, हे झाला याचा दांडा. की आपण या कळीचा पण दांडा बनवून घेऊया लगेच. याचं पण सेम तसंच करूयात. थोडं थोडंसं साईडने असतं ना हिरवं हिरवं, तर तसं करूयात आपण याला, अजून छान दिसेल. याला करायची गरज नाही, परंतु त्याला केलं आहे आपण. आणि आता याचा ब्रश जो आहे ना हा आपण वॉश करून घेऊयात, कारण याचं ग्रीन कलरचं काम झालेलं आहे. ठीक आहे, इथे पण छान असा दांडा तयार झाला आहे.
आता घ्यायचं आहे आपल्याला येलो कलर. हे बघा, अगदी थोडासा दिसणार पण नाही इतकंसा मी असा येलो कलर घेतला आहे. ओके, आणि एका साईडने आपल्याला हा येलो कलर फिरवून घ्यायचा आहे. याला पण तसंच करूयात. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा किती सुंदर अशा आपल्या या कळ्या दिसत आहे. ठीक आहे, वाटतंय का बघा किती सुंदर इथे उठून अशा कळ्या दिसत आहे. आणि दोन प्रकारच्या मी इथे कळ्या तुम्हाला शिकवलेल्या आहेत. तर दोन्ही कळ्यांपैकी कुठली कळी तुम्हाला आवडली ना ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की तुम्हाला कुठली कळी आवडली, कुठलं डिझाईन फॅब्रिक पेंटिंग आवडतंय. ठीक आहे, तर तुम्हाला कुठली कळी आवडली ना ते नक्की सांगा मला. आता याच्यामध्ये कलर हा याचा दिसतोय पेनाचा, त्याच्यामुळे ती अशी व्यवस्थित हे वाटत नाही आहे, परंतु ह्या कळीपेक्षा ही कळी खूप सुंदर दिसते, कारण याच्यामध्ये फक्त दोन कलर यूज केलेले आहेत, त्यामुळे अजून उठून दिसते. आणि याच्यामध्ये जो खालच्या बाजूने येलो कलर यूज केला आहे आणि वरच्या बाजूने आपण जो व्हाईट कलर यूज केला आहे, त्याने ही कळी खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे इथे मी तुम्हाला दोन कळ्या शिकवलेल्या आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला या दोन्ही कळ्यांपैकी कुठली कळी आवडली तेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हे रंगोली मॅट घ्यायचे असतील तर मला तसंही कमेंटमध्ये नक्की सांगा, किंवा कमेंटमध्ये नका सांगू, तुम्ही मेसेज करा. ठीक आहे, तुम्हाला कुठलं घ्यायचं आहे, तुम्हाला सगळे डिझाईनचे फोटो पाठवले जातात, तर तुम्ही त्याच्यामधनं सिलेक्ट करून घेऊ शकता. ठीक आहे, आणि त्याचबरोबर याचे ट्रेसिंग पेपर पण अवेलेबल आहेत. तर चला मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.